पण नाही झाली संत भेटी, एवढा हानी काय मोठी, खूप मोठी हानी आहे, नाही का? मग आता या आपल्याला दुःख कधी कळेल? कळू येईल अंतकाळी प्राणप्रयाणाची वेळी, मग ते ते राहते निराळी रांडा पोरी सकळ. जेव्हा आपल्या वेळ येते तेव्हा कळू येईल, तेव्हा मात्र मग राहते निराळी रांडा पोरे सकळ. ज्यांच्याकरता आपण जीव जाळला ते बाजूला राहतात. तुम्हाला एक सांगतो प्रसंग, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ती बकरी असते किंवा तो बोकड असतो किंवा शेळी असते, तिला जेव्हा कसाई कापायला टेबलावर ठेवतो आणि हातामध्ये तो सुरी घेतो तेव्हा तिला काय वाटत असेल? टेबलावर टाकलेली आहे, हातामध्ये सुरी आहे, दोघांनी दोन बाजूला दाबून धरलेला आहे, त्यावेळेला तिच्या भावना काय? विचार, किती दुःख आहे जगामध्ये. आणि आपल्या आपल्या दुःख आपल्या दुःखातून कोण सोडवणार आहे? परंतु संतांची हरीची कृपा जर झाली, हरीची कृपा हीच आपल्या काय करते आणि आपण त्याच्यासाठी काय करतो. आणि तुम्हाला सोंग ढोंग लबाड्या करून तर आपली पुण्याची हानी होत असते. लबाड्या केल्या, सोंगू ढोंग केली आणि सत्संगात तरी खोटं वागू नये माणसाने. सद्गुरूशी, वकिलाशी आणि डॉक्टरशी खोटं जर वागलो तर तिथं सर्व घाव, तिथं माप नाही बरं का. तीन ठिकाणं अशी आहेत, वकील, डॉक्टर आणि सद्गुरू. इथं हजारो पटीने दुःख भोगावं लागतं. बरं, कुणाकरता आपण लबाड्या करतो, खोटं बोलतो सत्संग कुणाकरता? जे चोरांच्या करता, जे चोर आहेत आणि जे आपला घात करणार आहेत त्यांच्यासाठी आपण संतांशी लबाडी करतो, म्हणजे देवाशी लबाडी करतो, साक्षात देवाशी लबाडी करतो. आणि देवाला म्हणतो, देवा ह्या प्रसंग तुम्हाला का आपल्या बापाचा नोकर आहे का? तेव्हा तुझी अक्कल कुठे गेली होती? तू त्याच्यासाठी काय केलं? इथं काय म्हटलंय की संत सेवा सांगितली, ईश्वर सेवा सांगितली. आपण ईश्वर सेवा केली का संत सेवा केली का? का संत सेवेचं आणि ईश्वर सेवेचं नाटक केलं का संत सेवा केली? संत सेवा, ईश्वर सेवा आणि त्याचं नाटक याच्यात फार फरक आहे, नाही का? प्रेम आणि प्रेमाचं नाटक, नाही का? आणि म्हणून आई आईचं मुला आई मुलावर प्रेम करते का प्रेमाचं नाटक करते? आई मुलावर प्रेम करते का प्रेमाचं नाटक करते? मी नेहमी सांगत असतो, त्या लहान मुलाला आईनं टोचलं तशा काय केलं, जळत्या लाकडानं असं चटके जरी दिले त्या बाळाला तरी ते आईच करतं, नाही का. त्याला सुईनं टोचलं, तो असं टोचलं जोरात तरी ते आईच करतं. आईनं दुःख झालं तरी ते नाही का, म्हणतात ना, नवऱ्यानं मारलं आणि पावसानं झोडपलं तर तक्रार कुठं करायची, नाही का. इथं तरी देव आहे, परंतु देवाला सोडलं तर तक्रार कुठं करायची. मग एवढा परमार्थ करून तो आपले विचार जर शुद्ध नसते, म्हणून तर परमार्थाला शुद्ध अंतःकरण लागतं, परमार्थाला पवित्र अंतःकरण लागतं, नाही का. आणि संत बावळट नसतात एवढं आपण समजून घ्यायचं. आपल्याला असं वाटतं ते आपल्या, म्हणून आपण त्यांचेही दोष पाहतो, त्यांनी असं करावं का. अरे ज्या ईश्वरांच्या ईश्वर त्यांच्या पायाच्या चरणाजवळ उभा राहतो त्यांचे आपण दोष पाहूयात. आपण आपली लायकी काय आणि आपली अक्कल काय, हां, आणि आपले पापाचे डोंगर, एक तर आपण एक नंबरचे नालायक जगात, जगात एक नंबरचे नालायक, आणि आपण त्यांचे दोष पाहावे, नाही का. बरं आपण काय केलं त्यांच्यासाठी, बरं आपण उत्तम असं जगामध्ये काय केलं, पाहिलं का? त्या म्हणजे देवानं साक्षात त्यांना इतकं उच्च पदस्थान दिलं, तिथं तुम्ही आम्ही कोण त्यांना हे करणार, नाही का. आणि म्हणून कसं आहे की म्हणूनच काय आहे, तो एक देव करून घ्यावा, कोणाचा अनादर करायचा नाही, कोणाचा द्वेष करायचा नाही. पण कोणी आपल्याला म्हणत नाही, आपलं आपल्याला मानित नाही, आपल्याशी प्रेमाने वागत नाही, म्हणून जो दुःख करतो त्याच्या इतका महामूर्ख तो. म्हणजे मला सून अशी अशी करते, सून चांगली बोलत नाही, मी एवढं करते, तुला कोणी करायला सांगितलं, तुला कोणी करायला सांगितलं. शहाणा मनुष्य कधी फसत नसतो आणि मूर्ख कधी सुटत नसतो. हां, नाही का. ऊस असतो, हां, जो गुऱ्हाळातला ऊस असतो ना, त्याचा जन्मच कायसाठी असतो, चरकासाठी. त्याची भेट म्हणजे चरक. शेवटी ऊसाची भेट कोणाशी होणार, चरकाशीच होणार का, त्याची कर्म. मग आपली जर समजा विचार, जर ज्यानं चोरीच केली नाही, पोलिसाची ताकद आहे का ते इकडं वार मन करायची, परंतु जो चो जो चोरच आहे त्याची पोलिसासमोर उभं राहायची ताकद नाही. जसं आपले संत महात्मा असे होते की काळ त्यांच्या पुढे उभं राहत नव्हतं. काळाला सुद्धा शिक्षा द्यायची ताकद आपल्या संतांच्यामध्ये होती. काळाला सुद्धा शिक्षा द्यायची.
काळावर अधिकार गाजवणं आणि आपण काळाच्या पुढे दास होणं. आणि म्हणून पहा, म्हणून कसं आहे बरं, किती करायचंच काय, कशाचं पैसा, लय पैसा पाहिजे, कशाला पैसा? मी म्हणतो ना, खायला मिळालं बास. श्रीमंत कोण जगामध्ये? जो दोन टायमाला बऱ्यापैकी खातो, अंगाला वस्त्र आहेत, अंगाला वस्त्र मिळतात, त्यांना राहायला काहीतरी आधार आहे. मग किती त्रास जरी असला परंतु जो देवाचं नाम घेतो तो श्रीमंत असतो. जो देवाचं नाम घेत नाही तो गरीब असतो. आता तुका म्हणे पापे इथे रोगांच्या रूपे. आपलं पापाचं फळ दुःख असतं आणि पुण्याचं फळ सुख असतं. काय? पापाचं फळ दुःख, पुण्याचं फळ सुख. आणि तुम्हाला सांगतो, संत संघासारखं पुण्य जगात कोणतंच नाही. संत संघासारखी पवि तुम्हाला पवित्र व्हायचं ना, जो संत संघात जातो आणि संत संघाचे नियम पालन करतो तो पवित्र होतो. परंतु तीर्थक्षेत्रात जाऊनही जो पाप करतो नाही का, तर आपण जी पापं करतो ती तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन त्या पापाचं क्षालन होतं नाही का. गंगा स्नान केलं की त्या पापाचं क्षालन होतं, परंतु तिथं जाऊनच जो पाप करतो नाही का, तिथं जाऊनच जो पाप करतो तर ती पापं फेडायची कुठं नाही का. आणि काय म्हटले, तीर्थे तया ठाया इति पुनीत व्हाव्या. अहो तीर्थच त्याच्या दर्शनाला येतात, तीर्थ त्याच्या दर्शनानं शुद्ध होतात नाही का. आणि आप एक आहे, आणि म्हणून आपण कोणाचं गाढवांचं ऐकतो. मग गाढवाचं ऐकणाऱ्याची बुद्धी कशी असते? गाढवाचं जो ऐकतो त्याची बुद्धी कशी असते? म्हणजे तो शान असतो का मूर्ख असतो? हं? शांतामाईने पोटच्या मुलाला विकलं संतांना भोजन देण्यासाठी. संतांना, संत आपल्या दारामध्ये आले त्यांना भोजन देण्यासाठी तिच्यावर काही बंधन नसतं. चहा पाणी केलं असतं तरी काही नाही, त्यांना कोणी जेवायला घातलं असतं, त्यांना काही कोणी उपाशी ठेवलं नसतं. परंतु आपल्या दाराशी संत आले आहेत आणि त्यांना आपण भोजन देऊ शकत नाही, म्हणून त्यांना न कळत शांतामाईने स्वतःच्या पोटचं पोर विकलं आणि जे पैसे मिळाले त्यातून संतांना भोजन दिलं. बरं, पोर विकलं म्हणजे काही विकण्याचं नाटक केलं नव्हतं, खरोखर विकलं होतं. आणि त्या विकलेल्या पोराला कुठे जन्म आयुष्य काढावं लागलं असतं, काय करावं लागलं असतं, काही दिवस काढावे लागले असते. माऊलीने विचार केला, तुका म्हणे संत सेवान हेच देवा उत्तम. मी कशाकरता सांगतो? आणि म्हणून त्यांच्याशी केलेली लबाडी आपल्या कोटी जन्म दुःख देत असते नाही का. आणि म्हणून हे संत देवाचे देव असतात, तुम्हाला मी सांगतो, देवाचे देव असतात. देवाजवळ देव देवाजवळ काही चालू किंवा न चालू, पण तिथं काय एवढं बाबा म्हणायचे, एवढं खालच्या पातळीला येऊन सांगावं लागतं का? कळत नाही. मूढबुद्धी, मूढबुद्धी म्हणून तेवढं सांगावं लागते नाही का? आणि म्हणून काय तर मनुष्य जन्म काय परत परत येत का? म्हणून आप बरं कशाला भिजत घोंगडं ठेवायचं? आणि मी किती वेळा सांगितलं, ह्या जगात तुमचं काहीच नाही, तुमचं कोणीच नाही, तुमचा विचार करणारं कोणीच नाही, परंतु आणि आपलं हित कोण करतं? तेच माझे हित करीती सकळ, तेच हित करतात, पण आपलं तिथंच वाकडं असतं नाही का? आणि म्हणून का पहा, खूप मोठ्या पुण्याईनं संत सेवा घडते. ब आणि काय महाराजांनी सांगावं, ज्ञान म्हणजे काय, अज्ञान म्हणजे काय, मोह म्हणजे काय, मोहातून आपल्या बाहेर पडायचे, आत्मज्ञानाकडं प्रा प्राप्त व्हायचे, आत्मज्ञान कसं असतं, आत्मज्ञानाची प्राप्ती कशाने होते, हे द्वैत क कशाने घालवायचं, अद्वैताचं स्वरूप काय असतं, आणि पंचकोश हे आहेत हे काय आहे, जगाचा बात कशाकरता करायचा, हे जे सांगतो त्याला म्हणायचं ज्ञान सांग. आणि त्या सांगण्यामध्ये जिव्हाळा पाहिजे, जिव्हाळा नाही का? आणि तो निर्दोष महात्मा असतो, निर्दोष महात्मा. म्हणून पाणी पिना छानके. आणि खोटा डॉक्टरची जर गाठ पडली तर माणसाला काय होतं, प्राणाला मुकावलं. आणि खोट्या गुरुची जर गाठ पडली, खोटा गुरु म्हणजे कोण, जो आत्मज्ञानावर पोहोचलेला स्वतः नाही परंतु शिष्य करून मोठेपणाच्या मागं लागलेला आहे, त्याला खोटा गुरु म्हणतात. आणि त्याच्या त्याची जर गाठ पडली, डॉक्टरसुद्धा सांगतात ही केस आमच्याने बरी होणार नाही, वर जाऊ दे. डॉक्टरसुद्धा इतकं प्रामाणिक सांगतात. मग आपल्याला जर समजा केस वाचवता येत असेल नाही का, तर आपण ती केस घ्यावी. तसं आपल्याला जर जगाला मुक्त मोक्ष देता येत असेल, जीवनमुक्त करता येत असेल, तरच आपण काय करावं, हे काम करावं नाही का. प्रवाशांना जर सुखरूप पोचवता येत असेल तर ड्रायव्हर व्हावं, परंतु दोन चार पलट्या द्यायच्या आणि दहा पाच माणसं मारायची, असला ड्रायव्हर काय कामाचा. म्हणून परमार्थ साधं गोष्ट नाही. आणि म्हणून त्याला त्या गुरुला सुटका नाही. असा जो ढोंगी गुरु असतो ना, त्याला सुटका नाही, त्याला तर नरकवास भोगावं लागतं. जगाला परमार्थाच्या मागं लावून जगाला जो जीवनमुक्त करत नाही तर त्याला काय करावं लागतं, अशा नरकाच्या रस्ता त्याला पिचत पडावं लागतं नरकामध्ये. म्हणून हा परमार्थ फसवा फसवीचा नाही, शुद्ध परमार्थ आहे. आणि म्हणून बरं खोटं बोलून आणि खोटं नाटं वागून माणसाला कोणी व्यवहारात तरी चालतं का? म्हणून काय आहे की आपण जे लोकांनी आता उदाहरणार्थ पहा, या चव्हाण ताई आहेत, हे ताई आहे, ह्या ताईनं माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे. मी आजारी असताना ताईने माझी खूप सेवा केलेली आहे, मला खूप मदत केलेली आहे, माझ्यासाठी जीव काढलेला आहे. मग त्या ताईंना गरज असताना आपण त्यांच्यासाठी काही करावं का नाही? हां, तुम्हाला कळत नाही पण देवाने डोळे झाकलेत का? हां, तुम्ही यांच्याकडून सेवा करून घेता, यांच्याकडून मदत करून घेता, प्रसंग यांच्याकडून लाखो रुपये उसने घेता, नाही का? परंतु यांच्यावर वेळ आली असता आपण त्यांच्या त्यांना का अजिबात मदत करत नाही. मग तेव्हा देवाला काय वाटेल? देवाने काय डोळे झाकलेत का? नाही का? या सगळ्या गोष्टींचा वापू असतो काय या सगळ्या गोष्टी. तर अशी आघात गोष्ट आहे पहा. परंतु इथं आणि म्हणून गुरु आणि शिष्य, गुरुसुद्धा अधिकारी असावा लागतो. आता म्हणून मी सांगतो, मी कोणाची स्तुती करत नाही, कोणाला मोठेपण देत नाही, कारण हे मोठेपण म्हणजे विष असतं, स्तुती म्हणजे खूप मोठे विष असतं. म्हणून मी कोणाची स्तुती करत नाही, कोणाला मोठेपण देत नाही. उलट काय करतो, हां, त्याला नीट करतो, नीट करायचं. त्याला राग आला तरी चालेल. मुलांना कसं आहे, शाळेत जात नसेल तर दोन फटके द्यायला पाहिजे. मुलगा शाळेत जात नसेल, रडायला लागला म्हणून पिंडीवर बसला म्हणून विंचवाची काही नाही. काय केलं, विंचू कशाने मारतात? चपलेनं मारतात. विंचू चपलेनं मारतात. पण एक विंचू नेमका मंदिरात निघाला, दुसऱ्यानं चप्पल आणली, पण तो पिंडीवर जाऊन बसला. मग आता करायचं काय? त्या विंचवाला मारावं मारावं त्याला विंचवाला मारावं तर देवाला चप्पल बसते, नाही मारावं तर विंचू सुटतो, दुष्ट सुटतो. मग करायचं काय? पिंडीवर जरी बसला तरी त्याला चपलेनंच मारायचं. तिथंच पिंडीवर चप्पल आणायची, पिंडीवर चप्पल आणायची का? आपल्याला मारायचा उद्देश पिंडीला देवाला मारायचा नाही, ते विंचवाला मारायचं नाही. पण विंचवाला मारण्याकरता न कळत काय करायचं? आणि मग तुम्ही काय करा, श्रीहरीला शरण जा, दोन तास अनुष्ठान करा, नाही का? चुकीचं फळ हे करा, क्षमा मागा. परंतु मी पिंडीवर बसला म्हणून विंचवाची गाई नाही. आता मी पाहतो ना, आपण काही लोक इतके मूर्ख असतात, मला ना त्यांची इतकी स्वार्थ बुद्धी, इतक्या लबाड्या, इतके चुकीचे विचार, जे संसारसुद्धा ज्यांचा नीट नाही त्यांचा परमार्थ कधी नीट व्हायचा आणि ते ज्ञानापर्यंत कधी पोचायचे? आणि त्यांना तर वाटतं आम्ही असे ना आम्ही तसे, नाही का? सून चोऱ्यामाऱ्या करते, नीट वागत नाही, नीट घरात वागत नाही, काम धंदा नीट करीत नाही, घरात चोऱ्यामाऱ्या करते, उधामाधा करते, उलटं पालटं करते. हां, सासू माझ्याशी नीट वागत नाही, माझ्याशी चांगले बोलत नाही, आणि त्या सुनेशी किती चांगलं बोलते. अरे ती कुठं आणि तू कुठं?
तुला लांड्या लबाड्या चोऱ्या माऱ्या केल्याशिवाय तुला काही करता आलं का आयुष्यात? तिनं देह झिजवलं आहे, तिनं आयुष्य काय केलं, उभं जाळलं आहे त्या घरासाठी, तिनं कष्ट सोसलेत आणि आपला प्रामाणिकपणा तिने सिद्ध केलेला आहे. म्हणून ती सासू तिला बाई बाई करते. आणि तुला काय, तू चोऱ्या माऱ्या करते म्हणून तुझा सत्कार करायचा नाही का? आणि म्हणून कसं आहे, हा सगळा परमार्थ. केले कर्म झाले तेच भोगाले उपजले मेले आयुष्य केले. म्हणून परमार्थ करणारा कसा असावा लागतो? ती बासरी असते देवाच्या हातातली बासरी, किंवा ते मृदुंग वाजवतात. मृदुंगात आपण निमी अर्धी वाळू भरून ठेवली तर तो मृदुंग वाजेल का? मृदुंगात वाळू भरून ठेवली तर मृदुंग वाजेल नाही का? आणि बासरी असते, बासरीमध्ये जर दोन चार खडे जर गेले, दगड जर गेले तर ती बासरी वाजेल नाही का? आणि म्हणून देह देवाचे मंदिर, आता आत्मा परमेश्वर. इतकं आयुष्य मोलाचं असतं, पवित्र असतं. आणि म्हणून संत त्या पदाला कसे जातात आपण पाहिलं, दोष ओखद असे नाही. आपण तर दोषाचा साक्षात पुतळा आहे. दोष दोष खचून आपल्या शरीरात भरलेले आहेत. आणि कोणाचे? आपलेच. आपण दुसऱ्यावर चांगले संस्कार करायचे का त्याचे दुष्ट संस्कार, चुकीचे संस्कार आपल्यावर लादून घ्यायचे आपण? विचार नाही का? म्हणून आपण संस्कार काय करायचं, नदीवरून पाणी आणायचं, नदीवरून स्वच्छ पाणी आणायचं, पवित्र पाणी आणायचं आणि त्या पाण्यानं आपण देवपूजा करायची. बरोबर आहे ना? सत्संगात जायचं, चांगले विचार घ्यायचे, स्वच्छ विचार घ्यायचे, त्या विचारानं आपलं अंतःकरण स्वच्छ करायचं, आपलं आयुष्य स्वच्छ करायचं आणि आपल्या स्वच्छ विचाराने समोरच्यांना घडवायचं. आपण समोरच्यांना घडवावं का आपण त्या गाढवांचं ऐकावं? आपण समोरच्यांना घडवावं का आपण त्या गाढवांचं ऐकावं? मग शेवटी आपला गाढव व्हावं लागेल नाही का? तर अशा रीतीनं पहा, आपल्याच हातामध्ये आहे नाही का? तुरुंगात जायचं, चोऱ्या केलं तर जा तुरुंगात, तुम्हाला तुरुंगात जायचं असेल तर चोऱ्या करा नाही का? आणि जर उत्तम जर कीर्ती मिळवायची असेल तर काय करा, गुणसंपन्न व्हा. आता आता जी